सध्या देशात एकूण 100हून अधिक एअरपोर्ट आहेत, ज्यापैकी काही डोमेस्टिक एअरपोर्ट आहेत तर काही इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत. आज आपण प्रामुख्याने जाणून घेणार आहोत नवी मुंबई एअरपोर्टच्या लेटेस्ट अपडेटबद्दल. मुळात महाराष्ट्रासाठी हा एअरपोर्ट इतका महत्त्वाचा का आहे आणि या एअरपोर्टचे काम कुठपर्यंत पोहोचले आहे, या प्रश्नांची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर एअरपोर्ट बांधण्याचे मुख्य कारण म्हणजे या भागात एअरपोर्ट बांधले जात आहे त्या भागाचा सामाजिक आणि आर्थिक विकास होतो. एअरपोर्टशी जोडले जाणारे रस्ते मोठ्या प्रमाणावर बांधले जातात. रेल्वे किंवा बस सुविधा इत्यादी दळणवळणाची साधने एअरपोर्टशी कनेक्ट केली जातात, ज्यामुळे रस्ते विकाससुद्धा होतो. शिवाय एअरपोर्टच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर food industry, commercial complex, IT industry या गोष्टी विकासात भर पाडतात. पण हे झाले साधारणतः सर्व एअरपोर्टविषयी. आता नवी मुंबई एअरपोर्टचा विचार केला तर हे एअरपोर्ट विकासाच्या पातळीवर आणखी एक पाऊल पुढे घेऊन जाते, कारण हे एकमेव असे एअरपोर्ट आहे जे फक्त रस्ते आणि रेल्वेच नाही तर port connectivity, metro connectivity, waterway connectivity इत्यादी कनेक्टिव्हिटीच्या आधुनिक मार्गांचाही उपयोग करणार आहे. तसं तर मुंबईमध्ये आधीच असलेले छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं एअरपोर्ट आहे. याला महाराष्ट्र इंटरनॅशनल एअरपोर्ट असंही म्हटलं जातं. पण मुंबईमधली वाढती लोकसंख्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांचं वाढतं दळणवळण यामुळे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टवर दिवसेंदिवस गर्दी वाढत चालली आहे. ही गर्दी कमी करण्यासाठी navi mumbai airport गरजेचे आहे. हे navi mumbai airport सिडको म्हणजेच सिटी अँड इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या अंतर्गत बनवले जात आहे. या navi mumbai एअरपोर्टमध्ये 1.55 किलोमीटर इतक्या लांबीच्या अंतरावर दोन रनवे बनवले जाणार आहेत आणि दोन्ही रनवेला जोडणारे दोन टर्मिनलसुद्धा बांधले जाणार आहेत. या दोन्ही रनवेची चाचणी करून साधारण मार्च 2025 पर्यंत हे एअरपोर्ट नागरिकांसाठी खुले करण्यात येईल. हे एअरपोर्ट पूर्णपणे ग्रीनफील्ड प्रोजेक्टमधून तयार केले जात आहे. शिवाय या एअरपोर्टचे काम 5 टप्प्यात पूर्ण होणार आहे. यापैकी पहिले 2 टप्पे हे वर्षभरात चालू करण्यात येतील. सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन्ही टप्प्यांचे काम अत्यंत वेगात चालू आहे. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार जेव्हा पाचही टप्पे पूर्ण होतील त्यावेळी नवी मुंबई एअरपोर्टमध्ये एकूण 5 टर्मिनल बांधले गेलेले असतील. सोबतच हे एअरपोर्ट भविष्यात पनवेल मेट्रो लाईनसोबत जोडले जाणार आहे. पाचही टप्पे पूर्ण झाल्यानंतर हे एअरपोर्ट महाराष्ट्रातलं सर्वात मोठं एअरपोर्ट बनेल. या एअरपोर्टची क्षमता जवळपास वर्षाला 9 करोड प्रवासी इतकी असेल. ही क्षमता सध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षाही दुप्पट आहे. एकदा मुंबईमध्ये हे दोन्हीही एअरपोर्ट तयार झाले की एका मेट्रो लाईनद्वारे या दोन्ही एअरपोर्टला एकमेकांशी जोडण्यात सुद्धा येईल आणि महाराष्ट्रामधल्या विमान प्रवासाच्या गतीला एक वेगळे अवकाश प्राप्त होईल. मित्रांनो, येणाऱ्या काळात एअरपोर्टची संख्या वाढून जवळपास 15 नवे एअरपोर्ट भारतामध्ये बांधले जाणार आहेत, ज्यापैकी एक जेवर एअरपोर्टसुद्धा सध्या बांधलं जात आहे. या एअरपोर्टचा सविस्तर व्हिडिओ आमच्या चॅनलवर आधी टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.